फुलपाखरू. फुलपाखरू म्हणजे निसर्गातील विलक्षण चमत्कार. फुलपाखरं म्हणजे निसर्गाच्या कॅनव्हासवर उमटलेली रंगीत स्वप्न. पण हे नाजूक आणि सुंदर जीव अचानक तयार होत नाहीत. त्यांचा जन्म हा एका विलक्षण प्रवासातून घडतो. या प्रवासाला आपण फुलपाखरे जीवनचक्र म्हणतो आणि यात चार टप्पे आहेत: अंडे, अळी, कोश व शेवटी फुलपाखरू. निसर्गाच्या या रंगीबेरंगी दुनियेतील एक अद्भुत रहस्य म्हणजे फुलपाखराचा जन्म. या फुलपाखराची कहाणी सुरू होते ती एका छोट्या, डोळ्यांना सहज न दिसणाऱ्या अंड्यापासून. एखादं छोटंसं अंड हिरव्यागार पानावर टेकलेलं आणि त्याच अंड्यातून दडलेलं एक जीवाचं स्वप्न. साधारणतः तीन ते पाच दिवसात हे स्वप्न पूर्ण होतं आणि बाहेर येते एक छोटीशी भुकेली अळी. ही अळी म्हणजे फुलपाखराचं बालपण. या अवस्थेत ही अळी खूपच भुकेली असते. दिवसरात्र पानं कुरतडत राहते. दिसायला साधी, पण तिच्या अंगात दडलेलं असतं एक अद्भुत रूपांतर. जवळजवळ दोन ते तीन आठवडे ती खात आणि वाढत राहते आणि मग ती स्वतःभोवती विणते एक रहस्यमय कवच, कोश. या अवस्थेत अळी बाहेरून स्थिर दिसते, पण तिच्या शरीरात जादुई रूपांतरण चाललेलं असतं. जणू तिचं शरीर विरघळून नवीन पंख असलेले शरीर तयार होतं. हा टप्पा साधारण सात ते दहा दिवसाचा असतो आणि मग कोश फाटतो. त्यातून बाहेर येतं रंगीत, नाजूक, सुंदर फुलपाखरू. सुरुवातीला त्याचे पंख ओले आणि कमकुवत असतात. थोडा वेळ सूर्यप्रकाशात राहिल्यानंतर पंख मजबूत होतात आणि मग ते फुलांच्या बागेत, निसर्गाच्या कुशीत झेपावू लागतं. फुलपाखराचा जन्म म्हणजे केवळ एका कीटकाचा प्रवास नाही, तर परिवर्तन, संघर्ष आणि सौंदर्य याचं प्रतीक आहे. एका छोट्याशा अंड्यापासून निसर्ग एक अप्रतिम कलाकृती घडवतो. म्हणूनच फुलपाखरू आपल्याला शिकवतात की बदलाला घाबरू नका. प्रत्येक बदल तुमचं जीवन अधिक सुंदर करू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.